तर विरोधक दुटप्पी म्हणून बैठकीला आले नाहीत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी टीका केली आहे. विरोधक हे दुटप्पी आहेत, त्यांना मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घ्यायचा नाही म्हणून ते बैठकीला आले नाहीत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
कालच्या बैठकीत देखील अनेक नवीन मुद्दे त्यामध्ये आले, त्याच्यावर देखील सरकार काम करतंय. पण विरोधकांना माझं सांगणं आहे आताही की ज्या बैठकीला म्हणजे मराठा आणि ओबीसी साठी अतिशय संवेदनशील महत्वाची बैठक असताना त्याच्यामधून विरोधकांनी येण्याचं टाळलं, पळ काढला, म्हणजे त्यांची दुटप्पी भूमिका तिथून दिसते. या दोन्ही मुद्द्यावर सरकार संवेदनशील आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे अशी आमची भूमिका सरकारची आहे.
बैठकीलाच कोणी गेलं नाही,
प्रस्तावच आला नाही ना.
बैठकीला जाणं गरजेचं नव्हतं असं वाटतं.
प्रस्ताव आल्याशिवाय अजेंडा काय कसा कळणार?
सगळ्यांना आमंत्रण होतं असं तुमचं,
आमंत्रण आलं पण अजेंडा काय?
ते म्हणतात ते आम्ही एकत्र बसून आपण अजेंडा ठरवू शकलो असतो.
हो, मग ते आम्हाला एरवी भेटतात ना सगळे. तुमच्या चॅनलवरती आम्ही जिन्यावर 50 वेळा सगळ्यांना एकामेकाशी बोलताना बघतो, मग तेव्हा का नाही बोलत?
म्हणजे बोलवलं नव्हतं असं म्हणायचं.
बोलत नाही आज. अहो, जेव्हा त्यांनी आमंत्रण कुणाला दिलं मला नाही माहिती.